तुम्ही जावा, मी काढतो फोटो.
मी मौजे मंगरूळ येथील ग्रामस्थ आहोत. कालच्या 1 तारखेला 1 सप्टेंबरला जी अतिवृष्टी झालेली आहे, तर त्यामध्ये मोहा सर्कलमध्ये 73 मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आहे आणि त्या अतिवृष्टीमुळे आमच्या शेतकऱ्याच्या सोयाबीनमध्ये पाणी भरलेलं आहे आणि सोयाबीनचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मौजे मंगरूळ येथे दोन नद्याचा संगम असल्यामुळे दोन्ही नद्याचं पाणी हे शेतकऱ्याच्या कंप्लीट वावरामध्ये आहे. तर त्याचे आमची सर्व ग्रामस्थांची एकच विनंती आहे की बाबा शासनानं त्वरित पंचनाम्याची ऑर्डर करण्यात यावी आणि तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी, एवढी विनंती.
काय सांगाल, काय निवेदन दिले, काय मागणी आहे तुमची?
निवेदन 1 सप्टेंबरला जी अतिवृष्टी झालेली आहे, मोहा सर्कलमधून आम्ही मंगरूळ गावातून आलेलो आहेत शेतकरी सगळे, तर आतूनच नुकसान झालेलं आहे आमचं. तर त्याच्या पंचनामे देखील आणखीन काही केलेलं नाही. तर ते पंचनाम्याचे स्पॉट पंचनामे लवकरात लवकर करून आर्थिक मदत जी आहे ते तात्काळ शेतकऱ्यांना मिळावी. कारण शेतकऱ्याकडं बऱ्याच वर्ष झालं, आता 2 वर्ष झालं सरकारचं ह्या पूर्णपणे दुर्लक्ष आहे. ह्या लाडकी दाजीकडे बघायला कुणी तयारच नाही.
मागणी काय तुमची?
मागणी आमची किंवा हे तत्काळ जे आहे NDRFच्या निकषाप्रमाणे आम्हाला आर्थिक मदत देण्यात यावी. पाठीमागच्या 2 वर्षापासून ठिबकचं अनुदान, स्प्रिंकलरचं अनुदान, ही सगळ्या जे शेतकऱ्याच्या जे काही अनुदान जे आहे ते सगळं बंद आहे. ही रक्कम जे कुठलीच वितरित केलेली नाही आणखीन त्यांनी. हे कशामुळं बंद आहे काय? मग शेतकऱ्याला एवढं दुर्लक्ष का? शेतकऱ्याला वेठीस धरण्याचं कारण काय आहे हे तरी कळलं पाहिजे ना.